हो, ते किती छान आहे. ते काय लावले?
ते पक्षी आहे त्याच्यात, चिमण्या.
हे बघा, आम्ही आलो.
काय आणलंय?
मला काय माहिती, चला unboxing करू.
चला अनबॉक्सिंग करायची आता.
हा, आता कुठून खोलायचं रे माई?
काय आणलं काय माहिती बाई.
जरा तिकडून तिकडून.
अरे ते नको, ते नको ना काढू, डायरेक्ट या ब्लेडने फाड ना.
ए,
कोण दिलं माऊली?
हे लहान आहे का? तर लहान पोरकी.
मला लवकर काय निघत आता त्याच्यात बघू आपण.
उय, उय.
काय माऊली,
ए, काय थांब. हे काय नाही, ए, थांबा.
सरक माऊली, माऊली दाखव. तसं नाही रे दादा, सरक.
मम्मी, मम्मी, तेवढं नाही, तेवढं मी खोलली बरं का.
हळूच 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 हळूच
तू माग सरक ना.
दे आता, मी खोलतो आता. दे, दे.
काय काय माहिती. हळू हळू हळू.
हळू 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 हळू.
हळू थांब, हळू काय थांब. हे काय, हे काय?
घड्याळ.
गडे गडे.
ए, घड्याळ कुठे मागवलं तू?
वाव, मीच मागवलंय.
पप्पा थांबा ना, मी बोलतो ना.
कशाला?
हे बघा, शेले वाटत आहे, शेले.
वाव, शेल टाकावं लागेल त्याच्यात आपल्याला. तर मित्रांनो हे बघा किती भारी घड्याळ आलंय बघा, आहे का नाही?
या नको. थांबा, मी शेल आणि
तुम्ही
एकदम क्वालिटी घड्याळ आहे बघा.
वरती लावायला मागवलं का?
आपल्याला इथं लावायला भारी ना, बघ कसं आहे.
हम्म.
हा
त्याच्यातले शेल काढून घ्या ना, याच्यातले शेल काढा ना.
त्याच्यात त्याच्यात सेल आहे का?
हा, मग याच्यामध्ये हा शेल लागल.
काढ का काढ त्याच्यातून सेल. हा सेल टाक ग याच्यात आणि टाक.
नको, मी टाकतो.
पडेल ना तर फुटल मग खाली.
इथून टाक.
हा टाक.
थांब ग. मोठा शेल आहे, छोटा पाहिजे.
नाही नाही बरोबर आहे ना माऊली.
हा टाकून पहा बरं.
नाही नाही हा बरोबर आहे. हे बघ,
झालं आता पहा.
लावा द्या आता ना.
उई, चालू झालं आता.
हा चालू आहे.
किती वाजले?
साडे दहा. ठेव, मी लावते टायमिंग.
थांबा.
टायमिंग लाव.
मी लावते ना दाद्या टायमिंग.
ये बघा.
साडे दहा. किती वाजले हो?
दहा वाजून पंचावन्न मिनटं झाले. शीतल सेट करते टायमिंग.
मिनिट.
तुला आवडलं ना माऊली घड्याळ?
हा हा
तुला बेस्ट आहे ना? इथं किती छान दिसेल ना इथं लावल्यावर.
पहा.
हा
हा, ये बघा, इथं ते कुठं लावायचा?
टी व्ही आतमध्ये लावू ना आपण, बाहेर कशाला?
इथं इथं लावला ना, पाऊस आला ना, जायचं ते फोन.
हा त्याच्यामुळेच बाहेर टी व्ही नाही लावायचा आपल्याला.
हे बघा, लावला टायमिंग.
तर अकरा वाजायला पाच मिनिटं बाकी आहे आता. माऊली ड्रिल मशीन घेऊन ये तिथून जाय, आपण लगेच लावून देऊ आपण. हा चला.